अन्न खात असतो, त्या अन्नातून अनेक प्रकारच्या कृमी आपल्या पोटामध्ये जीवजंतू तयार होत असतात आणि त्यामुळे आपल्या शरीरावर, आरोग्यावर साईड इफेक्ट होतात, विपरीत परिणाम होत असतात. तर त्या निमित्तानं शासनाने दरवर्षी वर्षातून दोनदा या गोळ्या शासनाकडून पुरवल्या जातात, आरोग्य विभागाकडून. याला जंताची गोळी म्हणतात आणि ही गोळी खाल्ल्यानंतर आपल्या पोटामध्ये जे काही जंत झालेले आहेत, कृमी झालेले आहेत, ते बाहेर पडतात किंवा नाहीसे होतात. त्यामुळं ही गोळी घ्यायची आहे जंताची. गोड गोळी आहे ती, तुम्ही चावून खाल्ली तरी चालेल. जे आजारी आहेत किंवा ज्यांना काही ताप वगैरे आहेत अशांनी नंतर खाल्ली तरी चालेल, 2 दिवसांनी ताप उतरल्यानंतर. तर आता प्रत्येकाने ही गोळी रांगेत या ठिकाणी घ्यायची आहे, चावून खायची आहे आणि कुणाला काही त्रास झाला, त्रास होणार नाही शक्यतो, तरी पण काय झाला तरी आम्हाला लगेच सांगायचं आहे. सगळे जेवलेले आहेत का? जर कोण जेवलेले नसेल तर त्यांनी शक्यतो घ्यायची नाही. ओके. हा.
सगळ्याचं बघून घ्यायचं, लावून घ्यायचं. चावून खायची, काय नाही. लावून खाणं अगोदर समजलं पाहिजे तू गोळी खाल्ली म्हणून. हा, असं जायचं वाटल्यास पाणी पी, लावून खा गोळी. कडू नाहीये, गोड आहे.